विश्वजीत तायक्वांदो अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय कलर बेल्ट परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलं आहे.
दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी जिल्हा क्रीडा संकुल इथं झालेल्या जिल्हास्तरीय कलर बेल्ट परीक्षेत विश्वजीत तायक्वांदो अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं. या यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक आणि अभिनंदन सोलापूर जिल्हा तायक्वांदो असोसिएशनचे अध्यक्ष मोहन भूमकर, जिल्हा सचिव मंजूर शेख, सहसचिव वाजिद शेख तसंच लायन्सचे डिस्ट्रिक्ट जिल्हा गव्हर्नर आणि सिद्धेश्वर बँकेचे संचालक एन के पाटील, मल्लिकार्जुन मलसिद्ध नवरू, जमियत उलमाचे हरीश शेख, मौलाना मोहसिन अत्तार, सोलापूर जिल्हा तायक्वांदोचे जिल्हा खजिनदार प्रतीक्षा खंडाळकर, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, अझरुद्दीन शेख, राजूसा शालगर यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक आणि अभिनंदन केलं.